मला विलासरावजी देशमुखांचे मार्गदर्शन लाभले - मंत्री प्रताप सरनाईक. लातूर धाराशिव जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असता परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी आज सकाळी बाभुळगाव येथील विलास बागेत जाऊन माजी मुख्यमंत्री तथा माजी केंद्रीय मंत्री स्वर्गीय विलासरावजी देशमुख यांच्या 13व्या पुण्यतिथीनिमित्त स्मृतिस्थळी जाऊन आदरांजली अर्पण केली. यावेळी त्यांच्यासोबत माजी मंत्री आमदार अमित देशमुख, माजी आमदार धीरज देशमुख, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संतोष देशमुख, अभिजित देशमुख व अन्य प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना मंत्री सरनाईक म्हणाले की, राजकीय कारकिर्दीत सातत्याने विलासरावजी देशमुख यांचे मला मार्गदर्शन लाभले. मी त्यांच्या नेतृत्वाकडे एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून पाहत आलो आहे. राजकारणात आमचे जरी बदलले असले तरी त्यांचे व कुटुंबियांचे सोबतचे ऋणानुबंध नेहमीच चांगले राहिले आहेत.